नमस्कार मित्रांनो, सर्वांना खंडोबा षडनवरात्रीच्या शुभेच्छा. सर्वप्रथम 6 दिवसाचे खंडोबाचे नवरात्र चालू आहे. जशी देवीचे नवरात्र आहे तसे खंडोबाचे 6 नवरात्र आहे. आणि उद्या मुख्य उत्सव आहे चंपाषष्ठी. तर चंपाषष्ठी उत्सव का साजरा केला जातो आणि खंडेराव महाराजांचं आपल्या जीवनात महत्त्व काय आहे हे थोडक्यात या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे आणि उद्या काय सेवा करायची ते पण सांगणार आहे. बघा, मणी आणि मल्ल दैत्य यांनी ब्रह्मदेवाची तपश्चर्या करून खूप वरदान मागून घेतले आणि त्या वरदानाबरोबर त्यांना राक्षस सुद्धा मिळाले होते का जी त्यांचे रक्षण करण्यासाठी ब्रह्मदेवांकडून मिळाले होते. मग या सगळे वर मिळाल्यानंतर हे गर्विष्ठ होऊन गेले मणी आणि मल्ल. शेवटी दैत्यांच्या आसुरी वृत्तीप्रमाणे ते देवांना त्रास देऊ लागले, ऋषीमुनींना त्रास देऊ लागले, सर्वसामान्य जनतेला त्रास देऊ लागले. पण त्यांचा प्रतिकार कोणालाच करता येईना. शेवटी ऋषीमुनींनी इंद्रदेवाला साकडे घातले, पण इंद्रदेवांनी सुद्धा त्याला असमर्थता दाखवली. शेवटी हे सर्व लोक विष्णू भगवंताकडे गेले, पण विष्णू भगवंतांनी सुद्धा याला असमर्थता दाखवली. पण भगवान भोलेनाथ यांचा संहार नक्की करतील म्हणून ते सर्वजण भगवान भोलेनाथांकडे जातात. तर महादेवांना त्यावेळेस खूप राग येतो आणि त्यावेळेस ते स्वतः मार्तंड भैरवाचं रूप धारण करतात. मग मार्तंड भैरव म्हणजे हाच तो खंडोबा देव. मार्तंड भैरवाचे रूप धारण केल्यानंतर भगवंत आपल्या सर्व परिवारासहित देवगणासहित युद्धासाठी गेले आणि युद्ध करीत असताना मणी मल्लासोबत त्यांनी युद्ध केले. पहिला मणी दैत्याचा त्यांनी वध केला आणि नंतर मल्लासुर दैत्याचा वध केला. तर ज्यावेळेस या दोघांचा वध केला त्यावेळेस हे दोघं देवांना शरण आले. मणी दैत्य जेव्हा शरण आला त्यावेळेस देवाला त्यांनी वरदान मागितले, त्यांची स्तुती केली. भगवान भोलेनाथ मार्तंड भैरव रूपात त्यांना प्रसन्न झाले आणि त्यांनी वरदान मागायला सांगितले. तर मणिदाला दैत्याने असे वरदान मागितले की तुझ्या पायाशी कायम माझं स्थान असू दे, म्हणून दैत्य हा कायम देवाच्या पायापाशी खंडेरावाच्या. आणि मल्लासुराला ज्यावेळेस मारलं त्यावेळेस देवा तुमच्या नावाआधी माझं नाव लागलं पाहिजे अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली, म्हणून आपण मल्हारी मार्तंड असं पण म्हणतो. म्हणजेच हा मार्तंड भैरवाचा मल्हारी झाला आणि आपला खंडोबा देव. खंडोबा देव कसा झाला तर हातात खडगं घेऊन म्हणजे मोठी तलवार घेऊन या देवाने या दोघा राक्षसांचा वध केला, म्हणून खंडा हातात घेतला म्हणून हा खंडोबा. आणि मल्लासुराची आधी नाव लावली म्हणून मल्हारी मार्तंड, अशी या देवाची कथा आहे. आणि चंपाषष्ठीच्या दिवशी भक्तासाठी या देवानी अवतार घेतला आणि जेजुरी गडावर आत्ता जे कडेपठार आपण जे म्हणतो त्या ठिकाणी या भगवंतांनी अवतार आदिमाया शक्ती समेत लिंग स्वरूपात अवतार घेतला आणि ऋषींच्या सांगण्यावरून सर्व सगळे दैवतांचे सर्वसामान्यांचे ते कुलदैवत बनले. कुलदैवत बनले म्हणजे काय आहे आपण थोडक्यात आता ही झाली खंडोबाची कथा, पण आपले कुलदैवत खंडेराव महाराज झाले याचा अर्थ काय? कुलदैवत खंडेराव महाराज जर झाले तर सगळं कुटुंबाचा भार शेवटी त्यांनी उचललेला आहे. आणि आपण जर त्यांची सेवा केली नाही तर कसं होईल? जशी आपण नवरात्रीमध्ये सेवा करतो आई भगवतीची आई म्हणून, तशी आज वडिलांची सेवा म्हणून आज मल्हारी मार्तंडाची या 6 दिवसात आपण सेवा केली पाहिजे.
आता या 6 दिवसात ज्यांना घटस्थापना नसन जमली किंवा ज्यांनी उपवास करत्या पुरुषांनी नसता धरता नसले आले तर त्यांनी उद्याला कमीत कमी उद्या एक दिवसाचा चंपाषष्ठीचा उपवास धरावा. संध्याकाळी आपल्या घरामध्ये तळी भांडार करावा, आपल्या दैवतांना पूजावा, ड्युटी बुदली पूजेमध्ये घ्यावी, दिवटी पेटावी आणि खंडोबाची आपण तळी भरावी. आणि तळी भरल्यानंतर वांग्या भरताचा देवाला जो नैवेद्य प्रिय आहे, म्हणजे हा सर्वसामान्याचा देव आहे म्हणून त्याला बाजरीची भाकर आणि वांग्याची भाकर पात टाकून हे नैवेद्य खूप आवडतो. हा नैवेद्य देवाला दाखवायचा. जवळ जर खंडेराव मंदिर असेल तर तिथं आपण सहकुटुंब दर्शनाला जायचं, भंडार खोबरं व्हायचं देवाला आणि तिथला थोडा भंडारा घेऊन आपल्या घरात घेऊन यायचा आणि आपल्या घरामध्ये पाण्यात टाकून सगळीकडे शिंपडून द्यायचा. काय होतं, खंडोबाची सेवा केली म्हणजे जे खंडोबा म्हणजे वडील, ज्या घरामध्ये खूप कटकटी असतात, भांडणं असतात, त्या घरामध्ये जर खंडोबाची सेवा नसेल तर मुलाचे वडिलाचे पटत नाही. तर त्यावेळेस जर मुलाचे वडिलाचे पटत नसेल तर ही खंडोबाची सेवा केली पाहिजे. घरात कुणी करू, वडिलांनी केली तर ज्या मूळ पुरुषांनी केली घरातल्या तर ते चांगलंच आहे, पण जर नसनच कुणी करीत तर कमीत कमी सगळ्यांनी आपल्या महिलांनी किंवा कुटुंबातील छोटे व्यक्ती जरी असले त्यांनी खंडोबाची सेवा करायची. तर खंडोबाची सेवा काय आहे, वर्षातून एकदा आपण त्यांचा मान सन्मान केला पाहिजे. जेजुरी गडावर जाऊन, मूळ स्थानावर जाऊन. काही भागामध्ये त्यांच्या भागातच खंडेरावाचे देवस्थान आहे, ते जेजुरीला जात नाही. मग अशा लोकांनी दरवर्षी का होईना कमीत कमी आपल्या भागातील खंडेरावाला सुद्धा मान सन्मान केला पाहिजे. तर काय त्यांना काय आवडतं, धोतर, पिवळं पिवळं कापड, 5 खोबऱ्याच्या वाट्या, बेल, दावना, भंडारा या गोष्टी त्यांना व्हायच्या आहे. पूर्णावरणाचा नैवेद्य करायचा, नाही तर बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरीत हा साधा सोपा आपला नैवेद्य खंडेराव महाराजांना करायचा. आणि वर्षातून एकदा हे दर्शनाला जायचं आणि कमीत कमी 5 वर्षातून एकदा दोनदा तरी आपल्या घरामध्ये जागरण गोंधळ हा करायचा. म्हणजे त्या खंडेरायाची कृपा आपल्यावर होती. आपलं पालकत्व जर त्या दैवताने घेतलंय तर त्याची काहीतरी सेवा आपण केलीच पाहिजे. तर बघा, हे झाले खंडोबाचे षडरात्राची माहिती सांगितली, तसेच त्यांचं मान सन्मान कसा करायचा ते सांगितलं. तसंच आपण दर रविवारी किंवा महिन्यातून एकदा तरी खंडोबाचे जे चरित्र आहे मल्हारी महात्म्य ते आपल्या घरामध्ये कर्त्या पुरुषांनी वाचायला पाहिजे. दर रविवारी खंडोबाच्या नावाने आपल्या घरामध्ये दिवा लावा किंवा कर्त्या पुरुषांनी खंडोबाचे उपवास धरा. अटीतटीच्या प्रसंगात ज्यावेळेस खूप संकट आलेले त्यावेळेस खंडोबा रूपामध्ये जिथे खंडेराव महाराज असन किंवा भैरव रूपामध्ये जिथं असन मंदिर, त्या ठिकाणी आपल्या कुटुंबात कमीत कमी एक दिवस अगोदर एक नारळ किंवा एक खोबऱ्याची वाटी त्यामध्ये भंडारा भरून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी रविवारच्या दिवशी आपण त्या खंडेराव महाराज मंदिर किंवा भैरव मंदिरात जायचं आणि तो नारळ तिथं फोडायचा आहे, त्याचा प्रसाद खायचा नाही. किंवा जी भंडाराची वाटी ठेवलेली ती भंडारा वाटी तिथं फोडायची आणि देवापुढं तो भंडारा खोबरा व्हायचा, ज्याच्यामुळं काय होतं आपल्या घरातले संकट सगळे निवारण होतात. त्यामुळे ही चंपाषष्ठीची कथा आहे, सर्वांनी ऐका आणि उद्याला खंडेराव महाराजांची सांगितल्याप्रमाणे सेवा करा. सोप्या पद्धतीने त्यांना नैवेद्य दाखवा, पिवळा झेंडा लावता आला तर एखाद्या मंदिरावर पिवळा झेंडा लावा खंडेरावाच्या नावाने आणि नैवेद्य समर्पित करा आणि आपल्या घरामध्ये तळी भांडार करा. 5 मुलांना 5 माणसांना बोलून एखादा कुत्रा समोरून आला तर त्याला नैवेद्य द्या. कुत्र्यांना आपण उगाच हाडहाड करतो, पण ते दैवत म्हणजे खंडेराव महाराजांचे आवडते वाहन आहे ते पण, त्याच्यामुळं त्यांचा कधी रागराग करायचा नाही. भंडारा त्यांच्या अंगावर टाका. निश्चित आपले जसं कायम संरक्षण करतो, म्हणजे हा पाळीव प्राणी पण कायम आपलं संरक्षण करीत असतो. तर उद्या सांगितल्याप्रमाणे सेवा करा आणि खंडेराव महाराजांची कृपा आपल्या आयुष्यात प्राप्त करून घ्या. धन्यवाद. येळकोट येळकोट जय मल्हार.